बैठ जा. नमस्कार सर्वांना. तर काय चाललंय? पिलू, पीछे जाओ, दादा के पास जाओ, दादा के पास जाओ, इधर नहीं. तर चला, शिवण्याचे कपडे पण भरपूर आलेले आहेत. तुमच्याबरोबर बोलत आहे मी आता इम्पॉर्टंट. चला या, त्या हरामखोरांना बघा काय केलेलं आहे. असं कुठं असतं का? मी उमरजच्या माणसांना पण माझ्या क्वेश्चन करते. काल काय म्हणली तुम्हाला की फायल्या भेटलेत, पण कसल्या फायल्या ते काय करावं, आमचं डोकं चालना झालंय. फौजी साहेब नाही कामावर गेले, पण काय सांगायचं सांगा. ड्युटीवर जाते, कसलं आईबाप गेले त्याचं दुःख इतकं मोठं आहे त्यांना, किती मोठं आहे. आईबाप गेले, हं? ह्या दुनियात आईबाप नाही. 3 महिन्यातच फक्त दोघं पण आईबाप निघून गेले, फक्त ह्यांच्या कारणामुळे. ह्याने तर आम्हाला 100% शुअर आहे. म्हातारा आमचं इतकं हट्टकट्ट होतं, म्हाताऱ्याला नुसतं ह्यानं प्रॉपर्टीसाठी जसं दारू पाजून सगळं करून घेतलं, तसंच आता सगळं सांगणार यावीला म्हणून, ह्यांना पूजेला सगळं सांगणार म्हणून त्यानं काम केलेलं आहे. कारण म्हातारा असा नव्हता, फिरून बिरून वजा आणायचं आणि ते वैरण आणायचे, दुसऱ्यांना मित्रांच्यासाठी फिरायचे, ह्यांच्यासाठी लाकडं फोडायचे. लाकडं फोडता फोडता एक दिवस हार्ट अटॅक आलेला, तरी पण लाकडं फोडण्यासाठी लावलेलं. आम्हाला माहित नाही, मी जेव्हा बोलत नव्हती तेव्हा का नाही आयुष्यामध्ये म्हणजे लास्ट शेवटच्या स्टेपवर म्हाताऱ्याला घालवलेलं नाही लाकडं फोडून. तर असलं म्हातारा तुम्हाला मला सांगा, एवढे मोठे मोठे लाकडं, आपल्यापेक्षा मोठे मोठे लाकडं म्हातारा फोडतंय, तर मला सांगा कसं जाईल? आम्हाला पोस्टमॉर्टम करायचं होतं, त्यांनी तोंड दाखवलं नाही ना, त्यांनी ठेवलं नुसतं 15-20 मिनिटातच त्यांनी सांगितलं की आम्ही नेतो. तुम्ही विचार करा, जो माणूस येणार आहे का? त्याच्यावरून आम्हाला कळालं, चला म्हातारीचं तसंच कसं बरं होईल? रस्ता तोच एक दरवाजा आहे, त्या दरवाजाचा तिथूनच जायचं आहे. त्या दरवाजापाशी झोपलेला आहे म्हातारा. जिथून फौजी साहेबांनी व्हिडिओ स्टार्ट केला का नाही, तिथंच झोपते म्हातारे, म्हातारी तिथंच झोपत होते. मला सांगा, तिथून आपण बाहेर जायचं, तिथूनच यायचं आहे, मग बिना अंगाव घेता झोपलेलं म्हणते ती, असं कसं कुठं होतंय बरं? बिना अंगाव घेता झोपलेलं कसं तोंड तोंड म्हणतात जी बाहेर आली होती 8 वाजता बघतेत का समोर असं झोपलंय म्हणतात अजून सरळ. असं होणारच नाही, असं होणारच नाही. आम्हाला शुअर आहे, मी तर 100% मी म्हणते ना, ह्यानं आमच्या म्हाताऱ्याला जसं दारू पाजून सगळं करून घेतलंय, आता सगळं सांगून देणार म्हणून म्हाताऱ्याला प्रॉपर्टीसाठी केलेलं आहे. तर आता फायल्या, अरे हरामखोरा, का र टकल्या असं करतोयस? कारण इकडच्यांच्या बायांचं पण भाड खातोयस, तिकडं पण बिना नवऱ्याच्या आसपास घेऊन सगळ्यांना बसलाय.
मोजता येणार नाही तेवढ्या बायकांना, त्यांची पण तुला भाड पुरत नाही का? त्यांचं पुरत नाही का? कारण तू फक्त एकटाच लढतोयस त्यांना घेऊन आणि त्यांना घेऊन तू किती प्रयत्न केलास माझ्या नवऱ्याला फसवायचं. त्या बायका तर फसवतेतच, प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाचे संसार लुटतेत, प्रत्येकाचे नवरे लुटतेत, त्या तशाच आहेत. आपलं तर सोडून आले सगळंच, सगळ्याच सगळ्याच, तुझ्या बायकोच्या मावश्या, तुझ्या बहिणी, सगळ्याच. मला सांगा आता फायल्या, हे फ्लाईट बी डोकं खाते जी आहेत ना, फायल्या दिल्या त्याच्यातलं काय इम्पॉर्टंट ठेवून घेतलंय हरामखोरानं? काय इम्पॉर्टंट घेतलंय? काय सोन्याच्या पावतीचं आम्ही एक जरी नाकातली चमकी छोटीशी घेतली ना, त्याची एक फाईल बनवलेली आहे. एक फाईल त्यात का नाही आम्ही लगेच जाऊन अटॅच. तुला एवढी अक्कल आहे का? तू कधी ठेवायचा का डॉक्युमेंट स्वतःचेच लपून? स्वतःचे कधी ठेवायचा का? तर आता सोनं दागिनं, सोनं चांदी समजून येणार की किती तोळे आहे, किती चांदीचे होते सगळं. त्यासाठी का नाही आम्ही पहिल्यापासनं, जसं लग्नाचे माझ्या पावतीपासनं ती आतापर्यंत जेव्हा पण मी खरेदी केली ह्यांनी, तर मी या ह्यांनी या वडिलांनी माझ्या आई वडिलांनी दिले, तर आम्ही माझ्या सासूनं काही घेतलं तरी पण आम्ही एक फाईल बनवली, त्यात आम्ही फाईल्या ठेवत होतो, सगळ्या फाईल त्या एकाच फाईलीत. कोणाचा कॉल येतोय? एक मिनिट बघा, फोन येतोय सारखा, ऑफिसवरून आहे, ह्यांच्याच भावांचा आहे, रोहिदास भावांचा आहे, तर आवाजही देणं झालाय. तर चला, त्या फाईली आम्ही लपवून ठेवलेल्या, एक फाईल पूर्ण बनवलेली आहे, त्याच्यात पावत्या एवढ्या आहेत अशा, तर त्या पावत्यांना अशा ठेवलेल्या का नाही, सगळ्या पावत्याचं एक फाईल आहे ना, सगळंच त्यानं उडवली, एक फाईल पूर्ण, ती फाईल, ही एक फाईल सगळ्या पावत्या म्हणजे सगळ्या पहिल्या माझ्यापाशी हाय नाही, माझ्यापाशी हाय नाही पोलिसांच्या समोर. आणि सगळ्यांना म्हणते, आपले नातेवाईक फोन करते की देऊन टाक, असं नसतं. तर काय म्हणतोय मला, माझा जीव गेला तरी मी देणार नाही. आता काय म्हणतोय, तेव्हा म्हटला की नाही पोलिसांपाशी नाही नाही म्हणला. जेव्हा नाही नाही म्हणल्यावर FIR 3-4 दिवस फौजींनी थांबवलं होतं, फौजी साहेबांनी, तरी त्यांनी ना ऐकलं नाही. गावातली माणसांनी सगळ्यांनी सांगितलं की नाही सोडू, असं जाऊ दे, त्याला केस खेळायची लईच इच्छा आहे, तुझी इच्छा सगळी पूर्णच होणार बघ आता, तू खेळ. आणि सोन्याच्या पावत्या म्हणजे आता कोर्टात कसं, अरे सिद्ध करायला वेळ लागत नाही, तुला माहित आहे कशी सिद्ध करायचं आणि कसं ती वसूल म्हणजे वसूल करायचं आणि माघारी घ्यायचं ते आम्हाला चांगलं ठाऊक आहे. तू बघ आता, तू सोन्याच्या पावत्या चोरून घेऊन फाईल गेला या, इतका हरामखोर दलिंद्र आहे हा टकल्या, दीर म्हणून म्हणण्याचा लायकीच नाही आमचा राहिलंय काय. म्हातारी म्हातारा असलं तर आपल्याला किती केलं तरी आपल्या सासू सासऱ्यासाठी करावंच लागलं असतं. पण बघा निर्दय, आईबाप गेले त्याचं दिसना, आईबापाला तर खाल्लंच, हं? दीड फुटी ती रोगी, ती तिनं तर खाल्लं, तिला तर कोण नव्हतं मागं पुढं. तिनं तर आई बाप बनून माझ्या सासून सांभाळलं होतं. तिला तर जेवण पण द्यायची नाही कुत्री तू. तर आता तू खाल्लंस आणि तरी पण तुमचं मन भरलं नाही. नुसतं सोन्यावर, दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवर असली माणसं आहेत. उमरजच्या माणसांना मी माझ्या हात जोडून विनंती करते, असल्या व्यक्तीला भटीवर वगैरे हो गाडी भराई येतोय. विठ्ठल विठ्ठल येतो ना, विठ्ठल देवाचं नाव मला इट्या येतो तुमच्यापाशी. तर बघा, ह्यो असा चोरटा आहे, सगळ्यांना माहित आहे. तरी लक्ष द्या, ह्यो माणूस कसला निर्दय आहे. ज्याची ट्रक पार्टनरशिप मध्ये घेतली होती त्याला पण तसंच केलंय. त्यांनी पण तळतळा दिलेला आहे. त्यांचं पण कळालं आम्हाला ती त्यांचं पण असंच करून कधी पैसा दिला नाही, काय दिला नाही. ती माणसं रडकुंडीला येऊन शेवटी त्यांची गाडी अशी हरामाची खाऊन बसलाय हा. असला निर्दय माणूस आहे. किती कुणाकडून खाल्लंयस, किती कुणाकडून लुबाडतयस, पण तुला एवढी पण अक्कल नाही का किती काय होणार आहे? एक माणसाला ट्रकाच्या खाली घालून मारून टाकलास, ती पण केस तुझी उघड झालेली आहे. हा, ह्याच्या आधी माझ्या आई वडिलांना असे त्रास देऊन आलास, मारून आलास, सगळं करून आला, गुंडांना घेऊन बायला घेऊन गेला होतास, ती पण आता चालू आहे. ही पण केस. किती तुला भीती वाटत नाही? एक मला सांगा, नॉर्मल व्यक्ती असला तर आपण नॉर्मल आहे. आता फौजी गेले, पण हे बायकातनी फिरतो, इकडं बायका तिकडं बायकाने, एक पण गडी नाही त्या बायकांचं आणि ह्यो गडी एकच. तर फसवण्यासाठी बायकांना घेऊन ह्यो मध्ये तो असतो आणि सगळीकडून बायकांची टीम घेऊन तो निघतो. तर का नाही, तिथं गेल्यानंतर फौजी साहेबांना फसवण्याचा प्रयत्न असा केला. आपण कसं, फौजी साहेब एकटेच होते, तर ह्यो कॉल नुसतं वकिलावर, एक वकील ह्याच्या कायम असतो. वकील मला सांगा, ह्यो बिझनेसमॅन आहे काय, प्रॉपर्टी डीलर आहे काय, ह्याच्यापाशी एवढ्या प्रॉपर्टी आहेत काय, एवढा काय मोठं हिनं खजाना लुटला म्हणजे आहे ह्याच्याकडं, म्हणून ह्याच्यापाशी एक वकील वास नाही असायला पाहिजे. तर ह्याच्यापाशी कायमचा एक वकील असतो, एक वकील. मग ह्यो ह्याला माहित आहे मी चोर आहे, मी एखाद्याचा लुबडतो, मी एखाद्याचा फसवतो आणि त्यामुळं मला कोर्ट कचेरी खूप माझ्यावर केसेस होत्यात, तर मला एक वकील कायमचा पाहिजे, म्हणून कायमचा एक वकिलाला घेऊन फिरतो. नॉर्मल व्यक्ती आम्ही आता आपल्यासारखे, त्यांना कसं, आता फौजी साहेब गेले, त्यांना काही माहित नाही, बिंदास गेले. मग ह्यो कायमचा वकिलाला बरोबर घेऊन फिरतो. नॉर्मल जागेवर गेला तरी वकिलाला घेऊन फिरतो. आणि जे जामीनवर, आता तुम्ही म्हणता ना ताई केस टाकून दे, ताई टाकलेली आहे, याला 3-4 दिवस आत नेलेला पण होता. आता ह्यो जामीनवर, आता चार्जशीट होत आहे, जामीनवर ह्यो सुटलेला आहे. आणि हो त्याला वाटत असेल सिद्ध करणार नाही दागिने, मी फाईल चोरली, तर आता इथून पुढं कळेल त्याला कसं करायचं, कसं काढायचं ते माहित आहे. कुठून किती किती पैसे घेतलं होतंस ते पण आठव. सगळे ट्रान्झॅक्शन आहेत, तू सगळे आठवून ठेव, आता तुला दाखवते, ठीक आहे. आता ती मुलं तर मुलं आहेत ना, मुलं तर मुलं आहेत. स्वतःच्या मुलांना काय शिकवून ठेवलंय मला माहीतच नाही. मी आजारी गेल्या वर्षी आई वडिलांच्या तिथं गेलाय, माग मुलं काय म्हणते त्यांची, माझ्या मुलीला खेळताना की हे हे आमच्या वडिलाचं घर आहे, हे वडिलाची आमची जागा आहे. बघा, मुलांना ती पोरं म्हणत होती मला, मला काय कळालं नाही. इथे आल्यावर तिथं भीती, डोळं काढून काढून बघायचं. ती अशी ती डोळं काढून बघणार. पोरांना शिकवलंय की तू ना ये हमारी जगह है, ये पापा का जगह है, पापा की प्रॉपर्टी है, पापा ने घर बनाया. बघा, आता त्या मुलांना काय कळतंय? मुलांना काय माहित? न शिकवलं असेल ना या दलिंद्र्या दोघांनी, चोरट्यांनी. हा, ती रोगी आणि ह्यो दोघांनी शिकवलं असेल ना, त्या बाळांना काय माहित? हा, तर अशा अशा माझ्या मुलांना आजपर्यंत कळत नाही कशाबद्दल मी एवढं व्हिडिओ बनवते. आमच्यात एवढं तकलीफ, मला एवढं इकडून तिकडून तकलीफ असते. माझ्या मुलांना आम्ही ह्याच्यात ठेवतच नाही, म्हणून ह्यांची ओळख सुद्धा माझ्या मुलांना नाही जादा करून की ही कोण व्यक्ती, बाई तुझी कोण लागणार आहे. ह्यांच्यापासून लांब ठेवते मी, कारण आम्हाला माहित आहे ह्याचा परिणाम आमच्या मुलांवर काय पडणार, आमच्यावर काय पडणार. असले व्यक्ती आहे. मग हे संस्कार त्यांच्या मुलांना त्यांच्यासारखंच देतात, देतात ना. मी माझी मुलं म्हणून चालत होती. दीडफुटी काय म्हणते, रोगी म्हणते, मग सगळं म्हाताऱ्याला घालवलं तुम्ही, खाल्लं, म्हाताऱ्याला खाल्लं. त्यावेळी लोक आली, त्यावेळी काय म्हणत होतीस की ती पैसे देत होती, तू इनामदार, तू इनामदार बोड्याची नाही का एवढी इनामदार? तू पैसे देत होती, मी घेतलं नाही, मी घेतलं नाही. लाज वाटती का ग? लाज वाटती का? सगळी दुनियाने बघितली. मी प्रत्येक वेळी येते, मी प्रत्येक जेव्हा पण येते, ती माझी मुलं आहेत म्हणून मी समजून जेवढं मला किती होतंय मी तेवढं मुलांना, आपण मीच नाही, आता माझ्या जागी कोण पण असं नॉर्मल पूजीच्या सोडून दे, आपण नॉर्मल पाहुणे गेलो तर आपण बाळ आहे त्यांच्या देऊन येतो ना. मग मी तशीच करायची. ह्यात काय? तू कधी the less का माझ्या मुलांना? नाही ना, मी काढत नाही. कारण का तुझं धर्म तुझ्यापाशी, माझं कर्तव्य माझ्यापाशी. माझी मुलं आहेत म्हणून मी त्यांच्या हातात जेवढं मला होतंय तेवढं देत होती. आ, लोकांच्या पुढं काय, ती देत होती तरी पण माझ्या मुलांनी नाही घेतलं. लाज वाटती का? लाज वाटती का? डोळं फुटले तोय दुसऱ्यांची, हं? दिलेलं पैसे सुद्धा काढतेस तू. तू इतकी मोठी इनामदार बोड्याची. जेव्हा आलीस लग्न करून, ती पण माझ्या सासूच्या पैशाचं फाटकं गाऊनवर आली होतीस. दिलेले दुसऱ्याने दिलेले कपड्यावर, एका ड्रेसवर आली होती. तू स्वतःच म्हणली होती ना, इथं तिथं दिलेत ते कपडे, मी मोठी झाली ताई म्हणून. ते आता माज एवढा आला वे तुला, एवढा माज आला तुला खाऊन खाऊन. दलिंद्री कुठली, दीडफुटी. ज्या घरात एक माणूस नाही, सगळ्या माणसांना गिळून टाकलेल्या घरातली व्यक्ती आहेस तू, जी माझ्या सासू सासऱ्यांना खाल्लंस, आता आम्हाला खायला बघतेस वय? दलिंद्री कुठली, इतकं माज आलाय तुला. माझी सासू हमेशा म्हणायची, ह्या बाया आहेत ना, ह्या ही दीडफुटी आहे ना, ह्याच्या घरातले सगळ्या बाया आहेत ना, नुसतं जादू टोना करणारे. माझी सासू घर जेव्हा 2013 मध्ये बांधलं, रात्रीच्या वेळी माझी सासू काय म्हणती, सोनिया, पिलू 3 महिन्याची होती मला 2013 मध्ये, तेव्हा मऊमध्ये इंदोर MP तिथं पोस्टिंग होते. मग जायचं होतं तिथं. हे म्हणा घेऊन चाललेले. माझं ऑपरेशन झालं होतं फॅमिली प्लॅनचं. तर का नाही तेव्हा काय म्हणते माझी सासू, 12 वाजता ही दात काढून पडलेली. जेव्हा आम्ही घर बांधलेलं, हे शिवड्यात आता राहता ना शिवडेत, तो घर बांधून ह्यांना दिलं होतं या दलिंद्र्या भिकारीला. आणि तिथं उमरजमध्ये भाड्यात राहत होतो, त्या घरात मी झोपलेली. सगळं सामान त्यात शिफ्ट, मी कधी पाय ठेवला नाही. दलिंद्री रोगी बोडे आहे ना पनवती, त्यालाच प्रवेश करायला लावलं ह्या दोघांनी त्या घरात. दोघांना मी बघितलंच नव्हतं. मी 2015-16 मध्ये ती घर बघितलं. मी माझ्या नवऱ्यानं सगळं करून सुद्धा मी बघितलं नाही. अरे तुम्ही हाय, तुम्ही समोर असणार म्हणलं की तुम्ही बांधलं का? आ? फंड लोन काढून आम्ही सगळं पांढरं होऊन बसलोय की इकडं आमच्यापाशी एक रुपया नाही. तर माझी सासू मला काय म्हणते की सोन्या, तू जाऊ नकोस, त्या बाया लय नालायक आहेत, कारण माझ्या मुलाला आणि तुम्हाला मारून टाकल, करणी बाधा लय करते. बघितलं का माझ्या सासूला कसली भीती होती? मी म्हणलं कोण काय करतंय त्यांच्यावर मी का म्हणून भेणार, ते काय करतील म्हणलं, त्यांची हिंमत धाडस आहे का म्हणलं एवढं करून दाखवण्याची. नाही म्हणली, तुला कळत नाही, ते प्रत्येक रोज इथं दोन चार देव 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 गाव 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 फिरते त्या बाया, असल्या दलिंद्र्या खानदानाची. माझी सासू सगळी माहिती दिली. त्यात आम्ही मोहितेच्या घरात राहत होतो, जे ह्यांचेच फ्रेंड आहेत ते ह्याच्यामध्ये उमरजमध्ये राहत होते त्यावेळी. ही असल्या दलिंद्र्या खानदानाची आहे आणि भीक मागून खा, येणार तुला भीक भीक मागायची वेळ, कारण का हीच तुमची गत आहे. इट्या आणि माया, अगं देवाच्या नावावर कलंक आहे रे तुम्ही दोघं. नाव दिलंय तुम्हाला, पण तुमचे भावना आहेत ना भिगाऱ्यासारखे आहेत. दलिंद्रे भाड खाऊ मान बायकांची भाडं खातो ह्यो, भाडच खाल्यासारखं इकडं पण तिकडं पण बायकांनाच घेऊन फिरतो. नवरं नाही त्यांचे, मग ह्यो भाडच खाणार ना. मग बायकांना समोरचा मुलगा बघायचा चांगला पैशावाला आणि त्याच्यावर अटॅक करायला लावायचं, त्याची मुंडी मुरगळायची आणि त्याचा हडपायचं, हेच काम आहे त्याचं. ह्या दोघांचं तेच काम आहे. कारण का तो भाडखाऊच म्हणतात ना त्याला, दलिंद्रिया चोरट्या त्यालाच म्हणतात. भाडखाऊ कुणाला म्हणतात? एखाद्याचा संसार बर्बाद करून जे साईडनं गोल बायकांना तसल्या बायकांना घेऊन मधी तो फिरणारा त्यालाच म्हणतात तू लीडर असणार आहेस. हं? किती म्हणायचं ह्या हरामखोराला? लई लई काय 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 येतंय, एवढं एवढं करून ठेवलं. मला सांगा आता एक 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 ह्याचं एवढं सांगायचं म्हटलं का नाही, याची एवढी करामत आहे हरामखोराची, ह्याची औकात पण नाही या दलिंद्रीची, 1.5 फुटीची ह्याची औकात पण नव्हती. फक्त हे ना आणलंय लग्न करून म्हणून त्या घरापर्यंत पोहोचली. ह्याची औकात तर दरवाजाच्या चपल्या काढतो ना तिथं पण नव्हती ह्याची औकात. फक्त त्याच्या नवऱ्याबद्दल त्याला औकात आली एवढी दलिंद्रीची. एवढी नाक करून बोलते सारी उमरजमध्ये आणि शिवडेमध्ये. काय चाललंय तुझं? तुमचे काय सर्वांचे नाटके तुमचे ना सर्वांना माहित आहेत, म्हणून तुम्ही तिथं आहे. ठीक आहे.
तुमच्या तुमच्यात नाही. मग एखाद्याचं घेताना ज्याचं जातं त्यालाच कळतं. तुम्ही घेताना आज तळतळा निघते ना, तुमची अशी अवस्था होणार आहे, अशी अवस्था होणार आहे ना. तू बघ, तिथं मोठा धीर असून मला सांगा, त्याला सांगितलं नाही, त्यांना बिलकुल सांगितलं नाही की कधी काय केलं. दारू पाजून सगळे उद्ध्वस्त. ताई, तुम्ही म्हणता ना, इथं दारू पाजून आमचं म्हाताऱ्याला दारू पाजलं ना, ते जी काय आहे त्यांना काहीच कळत नव्हतं. कुठं पण अंगठा द्या, काय ती काय शिकलेला माणूस, चला इथं अंगठा द्यायचा आहे मामा, तुम्ही इथं इथं करा, झालं. आणि खाल्लंच पण सांगून टाकल म्हणून. किती दिवस खुश राहशील? ती पैसे किती दिवस खाशील आणि किती दिवस केस लढशील? लढ आता, लढ तू. हा? तुला काय वाटतंय, पावत्या बिवत्या चोरी करून किती मास्टर माइंड ते हे सुद्धा म्हणते, इन्स्पेक्टर सुद्धा म्हणला याला कितीतरी किती खोटं बोलशील. मामा खोटं बोलत असेल ठीक आहे, तुझे दोन्ही पण भाऊ खोटं बोलतील का? आणि माझ्या धीराला ती बघा सोडलंच मी. जी आहे ना माझे मोठे धीर, जेव्हा आता मला सांगा, माझं घर पाडलं, आता मोठा भाव आहे, ह्यो तर निर्दयी आहे, त्या बायकांच्या नादी लागून ह्यो बिघडलेला माणूस आहे, बारका म्हणून ह्यो निर्लज्ज झालाय. तर आता मोठ्याला दया आली की नाही, आता त्याचं घर पाडलंय, तर असा पाऊस पडलाय, खालनं वरपर्यंत फौजी भिजलाय, तर आता ह्याला कुठं पाठवू? चल माझ्या घरी. नाही बाबा मी येत. चल माझ्या घरी, तू चालतोस का नाही मोठा भाऊ? मग मोठा म्हणतोय म्हणून हे गेले, फौजी गेले. तिथं का तू नेलंस त्याला, हकलून का काढलं नाहीस म्हणून का नाही मोठ्याला मी 4 लाख रुपये कॅश दिलंय, 15 तोळ सोनं दिलंय. बघा, एवढं श्रीमंत आहेस तू भिकाऱ्या, मग का रे माझं खातोयस? काय एखाद्याचं लुबडलंस? काय एखाद्याचं? तू एवढा पैसावाला आलास व्हय? तो तर बिचारा कुणाच्या आद्यात ना मध्यात असतो, त्याला 4 लाख रुपये कधी दिलंस तू? 15 तोळे सोने कधी दिलंस त्याला? कुठून आलं तुझं सोनं? एवढं सोनं कुठून आलं तुझ्यापाशी? तर हाय सोनं, तू बस सोनं आणि तुझी बायकोच कमवली तो. तुम्ही दोघं तसलं काम करून कमवलंय, कारण तू भाड खातोयस त्यामुळे. पण त्या बिचाराला तू कधी दिलंस? हा, बघा तुझं डोकं. आणि त्या दलिंद्री टिटवीला, 2 नंबरची टिटवी ना तुझी बहीण, तिला पाठवलंय की पोलिसांना. त्याच्यात होय काय लाज वाटली नाही काय दलिंद्री टिटवी तुला? त्यात त्याच्या फायलीमध्ये का नाही, कागदात का नाही, सोशल मीडियावर ह्याच्यासाठी काढते, ह्यांचा आणि माझा काही संबंध राहिला नाही का, सासू सासरे गेले त्यामुळे ह्यांचा नंबर ब्लॉक, ह्यांचा डिलीट, ह्यांचे चेहरे बिरे जाळून टाकले मी, सगळे सगळे चेहरे जाळून टाकले ह्यांचे मी. त्यामुळे सोशल मीडियावर टाकत आहे, कारण गरजच नाही ह्यांच्या तोंडे चेहरे बघण्याचा, काय ह्यांचा विचार पण डोक्यात ठेवणार नाही मी. इतकी दलिंद्री माणसं आहेत, त्यामुळे ह्यांच्यापासून कधीच कटप झालेला आहे, त्यामुळे मी टाकते. सासू सासरे असली तर मला जावं लागलं असतं, माझे सासू सासरे आहेत म्हणून. ह्या दलिंद्र्यापासून टिटवी तुझी कागदपत्र होय का टिटवी? तुला घर आहे का, नवरा आहे का? मग तू कशी माझी कागदपत्र त्याच्यात ठेवून आणलेस? कशात? तुझ्या फायलीत? तुझी चेहरा बघ की, तुला रोग लागलाय, हवेनं उडायला लागलीस तू. हं?
तुझ्या फायलीत, माझ्या फायलीत एक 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 आधार कार्ड, एक आधार कार्डचं नाव कुठल्या नवऱ्याचं लावलंयस? कुठला नवरा? आधार कार्डवर कुठल्या नवऱ्याचं नाव? तुला आता नवरा तरी किती आहे तुला माहित आहे ना? किती नवरे आहेत माहित आहे ना तुम्हाला? दिवसात किती लागतात नवरे? मग कुठल्या नवऱ्याचं नाव आधार कार्डचं टाकलंस माझ्या माझ्या डॉक्युमेंटमध्ये? बघा, माझे डॉक्युमेंट असेच पॅकिंग असतात, कुठंच काय नाही. त्या डॉक्युमेंटमध्ये प्रत्येक फायलीमध्ये एक एक आधार कार्ड घातलं, दुसरं काय घातलं, असं घालून आणलं. लाज वाटते का? काय का दलिंद्री, लाज वाटते का? टिटवी, स्वतःच तर सांभाळायचं नाही, भावाला मदत करण्याचा मग भाड खाताय, भाड देताय म्हणून तुम्ही तोच तुम्हाला साथ देतोय. तुमचे करामत सगळे तो झाकून घेतोय. आम्हाला होत नाही तुमच्यासारखं, कारण तुम्ही त्याच कॅटेगरीचा आहे सर सगळेजण. तुम्ही तसंच करून दुसऱ्यांची घरं बुडवताय, दलिंद्र बोड्याची नो. आणि ह्यानं दिलंय, मोठ्यानं दिलंय मला. अगं तुला निर्दय, ती बिचारा तो भाड्यानं पडलाय कुठंतरी, आणि तुला ना माग ना पुढं, तू कुठं पडलीस? तुम्हाला तर कधी मी विचारत पण नाही. हा, आणि तुम्हाला तुमची लायकीच नाही विचारण्याची. जर नवऱ्यापाशी असला, तुम्ही व्यवस्थित करून खाल्ला असता तर तुमचे इकडं तिकडं दुसऱ्याची घरं बरबाद नसती केली, तर तुम्हाला माझ्या नंदा लई चांगले आहेत म्हणून बोलवलं असतं. तुम्ही असले दलिंद्री आहेत, मग तुम्हाला जवळ का आसपास पण भटकण्याची तुम्हाला तुमची औकात नाही, तर तुम्हाला मी कागदपत्र देते होय माझी माझी घरातली एक एक वस्तू. अगं चोरट्यानो, सगळ्याच गाडी भरून नेला की चोरट्यानो. ते तुम्ही भाड देता ना भाड खायला, भाड खावाय ना तुमचा, ते भाड खावला घेऊन तुम्ही गाड्या सामान बिमान माझं भरून नेलंय ना. हा, ते त्यालाच म्हणते चोरटी आणि हे असली दलिंद्री. किती दिवस खाचाला? आणि तुला लाज वाटली नाही का मोठ्याचं नाव घ्यायला? यांनाच कागदपत्र मला दिलेत. तोंड बघ, आले जवळ तुझं पण आडशेरी भरली. जेव्हा आडशेरी भरती तेव्हा आपोआप सांडती, त्यातली गत आहे तुझी. तुमची सर्वांची एकची नाही, सगळ्यांची गत आहे. आणि जी करायचं आहे करा, जितकं केस लढायचा लढा. सोन्याच्या पावत्या लपवून घेतल्यात ना, काही फरक पडणार नाही. कसं काढायचं ते माहित आहे. नालायक नीच माणसं आहे. ह्या व्हिडिओमधनं ह्याच्यासाठी सांगते, कारण ह्यांना याद म्हणजे ह्यांना काय म्हणू, कुठल्याच शब्दात म्हणू कळना झालंय म्हणा. ह्यांचा माझा काय संबंध आहे? मला एवढ्या शिव्या या लागल्यात, मी खरं सांगते, सोशल मीडियावर ह्याच्यासाठी टाकते की यांना कुठं काय प्रेमाने समजू आहे. आतापर्यंत 17 वर्षापर्यंत ह्या रस्त्याला जाऊ नका, ती लई घाण सवयी आहे, ती रस्ता सोडा, तुमच्या मुलांना हे वळण दाखवा, हे शिक्षण लावा. नको, आम्हाला तीच करायचंय, आम्हाला तोच धंदा परवडतो. मग मग त्या माणसाबरोबर काय फोनवर बोलता, समोर न बोलता, स्वतःच्या आईबापाला खाऊन बसलेली माणसाबरोबर आम्हाला खायला किती वेळ लागेल यांना दलिंद्र्यांना, फक्त पैशासाठी. नालायक बोड्याच्या बाया, नालायक बोड्याची 1.5 फुटी, नालायक बोड्याचा टाकल्या.
किती दिवस पुरतंय बघू की, किती दिवस पुरतंय, किती दिवस राहचाल? की रोग लागलाय ना तो सरळ होतोय का बघ तुझा त्या पैशात पण. ठीक आहे, तुला आलंय भरून म्हणून किती दिवस खातीस बघते ना. अगं आमच्यापासून भ्याचं राहू दे, कारण तू लय पैसेवाली आहेस. वरचा त्याच्यावर त्याच्यासमोर तरी घाबरा. ठीक आहे, माणसांनी तुम्हाला लय तुम्ही बघितलं एवढंसं बुटकस, एवढंसं एवढंसं बुटकं फुक्क केलं की उडून पडशील, एवढीशी बुटकी माणसानं घाबराय. मी करणार, मी बोट पण असं होत नाही, असं मी ती करणार, मी तशी, मी असं करत. म्हातारी पण म्हणलेली, एवढी करामत नालायक बाई आहे बाळा, ह्याच्याएवढं नालायक या दुनियात कोण नाही, एवढी चॅप्टर बाई आहे, इतकी निर्दय बाई. आपण म्हणतो एखाद्याला आईबाप नाही त्याला व्यवस्थित ठेवायचं, पण त्यातली सगळ्यात नीच बाई आहे. तुला माहित नाही, ह्याच्या नावावर कधीच काय करू नको, केलंस तर त्याच्या पोराच्या नावावर. तुला पण सांगितलं होतं ना हे वाक्य बोलले म्हणून. अगं तुमच्या दोघांना थुकून गेली म्हातारी, त्यांची तळतळ अशी लागणार आहे. आमची तर साईडलाच राहिली. पहिले तुला जेव्हापासून म्हातारी म्हाताऱ्याला त्रास देते तेव्हापासून लागलंय तुझं. रघुपती राघव राजा राम, एक पण इथं पिशवी पकडायत ना, तांब्या पकडायत ना, आपलं कुठलं काय साफसफाई करायत नाही, हा असं झालेलं आहे आईबापांच्या, आमच्या सासू सासऱ्या. तुला तर आईबाप नाही, तुला सासू सासरे कशी बरं तू समजवशील आणि सांभाळता म्हणता ना उमरजवाले, ह्यांची आतल्या तुम्ही करामत बघितली नाहीत, असे आहेत. तुम्हाला सर्वांना माहित आहे जे जवळ करून बसले ही. तर चला मी असेच मी देणार. आणि कुणी कमेंटमध्ये तुम्ही एक दुसऱ्याला हा पोलीस असा केलाय तर हा पोलीस असा, म्हणजे कमेंटमध्ये एक दुसऱ्याबरोबर तुम्ही काही वादावादी करू नका. ज्याच्यावर घडलंय ना त्यालाच कळतं. मग त्यांना वाटत असेल की माझ्यावर असं झालेलं आहे, मग त्यांचे एखाद्या पोलिसाला नाव कोणी ठेवत नाही, एखाद्यांच्या भावाला कोणी नाव ठेवत नाही, कारण ज्याच्यावर घडलेलं आहे ते दुःख आहेत ना व्यक्त करत आहेत ते की माझ्यावर असं झालेलं आहे, ते तसं झालेलं आहे. मग तिसऱ्याने कोणी राग मानून घेऊ नये. ठीक आहे, तर चला येते. तर त्यासाठी असल्या दलिंद्र्यापासून उमरज शिवडेवर थोडंसं सावध राहा.